त्यांचं घरात काही असं दुसरं झालंय पाण्यात पार गेले ते दिसत नाही उठव्याला ते काय पुढे सांगायला गरज नाही त्यांचं किंवा नदीच्या कडेची शेती माती म्हणजे काही मळीची म्हणतात काही मळशीचं म्हणतात ते वाहून गेलेली असेल खरून गेली असेल तर ते पण त्याचं भरपाई त्या ठिकाणी घेऊ असं ते सगळं करू तुम्ही संक नैसर्गिक संकट आहे खचून जाऊ नका सरकार तुमच्या पाठीशी आहे आम्ही सगळेच आता आमदार विमदार आम्ही सगळे आहे आम्ही ते तुम्हाला मोकळं सोडणार नाही आणि व्यवस्थितपणे पुन्हा तुम्हाला मोक तुमचं काय

पाण्यामध्ये असेल त्या सगळ्या गोष्टीचे पंचनामे होते अधिकारी तिथं पंचनामे करणार थोडं पहिल्यांदा जी माणसं पाण्यात अडकलेली त्यांना थोडा पाण्याने वेळ खात आहे गावाला त्याला पहिल्यांदा कसं रस्त्याक जोडायचं ते आपण पहिलं करतोय आणि ते झालं अडकलेली सांगू अडकलेली सांगितलं त्याला शेतामध्ये अडकली सोयीचं झालं की लगेच पंच मी आता जिथं जाता येईल ते पदसर मी आपण सुरू केले काय काय ठिकाणी नाही तिथे शाल ते उठं चालतं हे फक्त पाण्यात येईल असं नाही म्हणून तुम्हाला सांगितलं तर त्यावेळेस सांगितलं का लगेच सरपंच असं करायचं नाही आपल्याला पुढील सरपंच जास्त निघली गोवर निघाले पाचसा पिकाच्या भौगोलिक परिस्थिती बाबा वेगवेगळी इथली परिस्थिती तुमची वेगळी आहे त्या पद्धतीनं आपण करू आम्ही तशा प्रकारच्या सूचना निघालेल्या आहेत एक मागणी होती की उसाची काही ठिकाणी पंचनामे देखील होत नाही हे त्यांनी हे झालं दोन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी काल कॅबिनेट झाली त्याच्यामध्ये ठरवलेलं आहे जी पिकं ह्या अतिवृष्टीमुळं ह्या पुरामुळं आपल्या शेतकऱ्याची अडचणीत आलेली असतील त्याचे पंचनामे करायच्या सूचना दिलेल्या आहेत आजचा दौरा झाल्यावर मी त्या त्या कलेक्टरांशी पण परत बोलणार आहे कारण माझा सोलापूर जिल्हा आणि धाराजी जिल्हा हे दोन जिल्ह्यातले काही भाग मला करायचा आहे दिवसभरात आणि उद्या मी बीड आणि संभाजीनगर जिल्हा करणार आहे त्याच्यामुळं प्रकारे निवेदन पण आलेली आहेत बाकीचे पण काही माझे सहकारी अधिकारी बरोबर आहेत आम्ही त्याच्यात मार्ग काढतो निश्चितपणे कोणाला वाऱ्यावर हो, सोडणार नाही तात्पुरता दिला तात्पुरता दिलासा म्हणून ज्यांचं पार सगळं पि भिजून गेलेलं आहे त्यांना धान्य द्यायला सांगितलेलं आहे ज्यांना काहीच राहायला राहिलं नाही त्यांचं दुसरीकडं आपण स्थलांतर केलेलं आहे त्यांना जेवण त्यांना नाश्ता पाणी मगाशी पण तुम्ही बघितलं असेल काहींना कार्यालयात काहींना शाळेची परिस्थिती चांगली असेल तर शाळेत अशा सुरक्षित स्थळी आपण हलवलेलं आहे आणि बहुतेकांना ते धान्य वगैरे मिळते पण काही गावांनी असं सांगितलं की आमच्याकडं कुणीच आलं नाही तर तिथं ता मात्र ताबडतोब तहसीलदारला भेट द्यायला सांगितलेलं आहे आणि तिथं धान्याचं वाटप पण करायला सांगितलेलं आहे आणि काही जणांची जनावरं वाहून गेलीत शेळ्या श शेरडं कर्डं तुमच्या गाई म्हशी अशा पद्धतीनं कोंबड्या अशा पद्धतीचं काही काहींचं नुकसान झालं आहे काहींनी शिफ्ट केलं आहे परंतु ज्यांचं नुकसान झालं आहे ते मध्ये आपण पशु आमच्या पशुधन डिपार्टमेंटच्या वतीनं आपण त्यांना नोंद केलेली आहे त्या पद्धतीनं त्या टॅगिंग कानाला वगैरे असं केलेलं आहे त्याच्यातनं माझं एवढंच म्हणणं आहे की ज्याचं नुकसान झालंय त्याला मदत झाली पाहिजे फक्त त्याच्यातनं कुठला गैरफायदा कोणी घेऊ नये धन्यवाद तुम्हालाही वाटतं